शाहू महाराजांच्या विरुद्ध दोन लाख सत्तर हजारपेक्षा जास्त लीडने जिंकणार, संजय मंडलिकांना विश्वास, सेनेच्या दोन्ही उमेदवारांचं शक्ती प्रदर्शन. कोल्हापुरातील शिंदे गटाचे दोन्ही उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांचे आज पंधरा एप्रिल जोरदार शक्ती प्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. दोन्ही उमेदवारांच्या अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीचे सर्व नेते उपस्थित राहणार. उमेदवारी अर्ज भरण्याच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन महायुतीकडून केलं जाणार आहे. दरम्यान कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन लाख सत्तर हजारांनी विजयी झालो झालो होतो असे सांगत कदाचित मी हे लीड ओलांडून विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. हे काही शक्ती प्रदर्शन नाही, तर या ठिकाणी महायुतीची शक्ती आहे आणि ते नेते पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे प्रचाराचे नियोजन केले जात असून गावोगावी तसेच घरोघरी कार्यकर्ते कसे पोहोचतील याचं नियोजन होणार आहे. याची सुरुवात केली असल्याचं संजय मंडलिक यांनी स्पष्ट केलं.
शक्ती प्रदर्शन मुद्दाम करायचं म्हणून आज काय हे सगळं नियोजन केलेलं नाही. खऱ्या अर्थानं शक्ती प्रदर्शनासाठी अजून बहु बराच वेळ आहे, कारण अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा होणार आहेत, त्यावेळी खऱ्या अर्थानं शक्ती प्रदर्शन होणार आहे. आज उत्स्फूर्तपणे जे महायुतीचे घटक आहेत त्यांचे सर्व कार्यकर्ते आज यामध्ये सामील होतील आणि मोठ्या प्रमाणावर लोक येतील असा अपेक्षा आहे. आत्ताच अजून दहा वाजायचे आहेत, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोल ग्रामीण भागातून माता भगिनी आलेल्या आहेत. आता लोक यायला चालू होतील. अगदी चंदगडपासून आजऱ्यापासून फोन यायला सुरू झाले की आम्ही निघालो आहे, अर्ध्या तासामध्ये तासाभरातही लोक येतील. अगदी खरोखर आहे. ह्या कोल्हापूर जिल्हा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे सहा आमदार होते, हा इतिहास आहे. आम्ही ती ताकद सामान्य माणसाच्या शिवसेनेच्या मतदारांची ताकद या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. ज्या पद्धतीनं शिवसेना एक इथं ताकदीने येणार आहे, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणीसुद्धा चांगली आहे, भारतीय जनता पक्षाने चांगली बांधणी केली आहे. भारतीय जनता पक्ष, जनसुराज्य, आर पी आय सगळ्या युतीच्या माध्यमातून मोठ्यात मोठ्या प्रमाणावर ताकद आम्हाला मिळणार आहे.
खरं तर आज तुम्ही अर्ज भरताय, हळूहळू या निवडणुकीला रंगत येणार आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झालेत, व्यक्तिगत पातळीवर टीका सुरू झाले, तुमच्याबद्दल व्हिडिओ करण्यात आला, त्यानंतर देखील तुमच्याकडनं उत्तर देण्यात आलं. कसं पाहताय या सगळ्या गोष्टी?
खरं म्हटलं तर ही जी निवडणुकीमध्ये पातळी घसरायचा जो प्रकार चालू आहे हा अतिशय निंदनीय आहे. दुसऱ्या बाजूनं हा प्रकार झाल्यानंतर म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक चिडली, पण म्हणून मी काय आरोप केलेले नाहीत. मी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला, सत्याचं उत्तर अजून बाहेर आलेलं नाही, बाहेर दुसऱ्या बाजूनं आलेलं नाही, हे सत्य सगळ्यांना माहिती आहे.
Bureau report, S B N Marathi.